नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आई.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कुठं चालली चिऊ आमची? कुठं चालली सांग की.
हम्म.
आम्ही चाललोय शुभ्राकडं आमच्या, आम्ही चाललोय आमच्या मामाच्या घरी. मग कुठे चाललात?
तुला चाललो तुझ्या आईबापाच्या घरी सोडाय.
तसं नाही बोलाव, सासरवाडीला चाललंय म्हणाव. तुला चाललंय तुझ्या आई बापाच्या घरी सोडाय.
<laughs> मी खूप खुश आहे मित्रांनो, बकी चालली तिच्या आईबापाच्या घरी आणि दोन दिवस मस्तपैकी मला आराम, मस्तपैकी किटकिट नको काय नको.
हा ओके ओके.
ती नाही का आपण व्हिडिओ बघत सारखी बायको घरी चालली की नवरा खुश होतो, तसं माझं काम आहे.
हम्म हम्म
तसा मी पण आज खूप खुश आहे. तू लवकर जा, सुखी राहा, दोन तीन दिवस जा, आराम कर.
हम्म बरं, कायमची नाही चालली, दोनच दिवस चालली.
हा.
तर चाललंय हे पण आहे, ते सोडवाय चालले. तर हे मी, अनुष्का, चू, बाय, ज्ञानू आणि अण्णा, आम्ही एवढी सगळी चाललेलो आहे. तर आवरायचं काम चालू आहे, उरकलंय सगळं. तिकडं बायचं पण उरकते. काय म्हणते अनुष्का?
ब्लाऊज आणा करतात
ब्लाऊज आणायला गेलो होतो. बरं इकडे की, कुठं चालली तू?
हो माझ्यात
मामाच्यात चालली बाई. सकाळ धावपळ लेकराची मामाच्यात चालली आहे ना. हं अनुष्काचे केस जरा नीट करायचे, पार्लरला न्यायची तिला. ओढणीने पुसलाय
गावा पुसलाय, काय पुसलाय.
घामच. तर काय नाही, विचार डोकं हे विचार, चल जायचंय आपल्याला.
चल.
तर चला जातो आता. शुभ्राचा बड्डे आहे आमच्या उद्या, त्याच्यामुळं निघालोय आम्ही. तुम्ही म्हणता कशाला चाललात काय, तर जायचंय. आणि दरवाजाचं ह्याचं पण नियोजन झालंय, झाडं पण लावायच्यात आणि दरवाजा पण बसवायचा आहे ना.
नाही, दरवाजा बसवायचा आणि काच बसवायची.
नाही हां
घर महत्वाचं आहे, झाड काय महत्वाचे नाही. झाड काय ऑक्सिजन देतं का? हं? झाड काय श्वास देणार आहे का तुम्हाला जगायला? हा, घर तसं राहायला तुला आसरा देणार आहे, सावली देणार आहे, पावसापासून, वाऱ्यापासून, कावदानापासून.
हम्म हां हां
पण झाड काय तुला ऑक्सिजन देणार आहेत का? दुसऱ्याने लावलेले आहेत की त्यांचाच घ्यायचा ऑक्सिजन, स्वतः नाही लावायचं.
आपलंच आहे सगळं, आपलंच आहे सगळं.
आपण तोडायची, जोडायची नाही तर. ओके.
कुचकं पाचकं बोलण्यातच बघा ह्यांना.
नाही ना, ना आता झाडच लावायची नाहीत, आपण पण ठरवलंय.
तुम्ही नका लावा, मी लावते की आता.
झाडाचं नाव नाही करायचं. घर तर घर, घराचं सगळं काम दहा पंधरा दिवसात काचा बसवणार, दरवाजा बसवणार, लाईटीचं काम थोडंफार होईल.
हम्म.
आहेत एवढे पैसे, पैसे आहेत असं नाही. साठ सत्तर हजार रुपये माझे पैसे आलेत, माझं एक बिल मिळाले. मी म्हणलं बाबा थोडीफार झाडं लावावती, वीस पंचवीस हजार रुपये त्या झाडांना खर्च करावा.
लावा म्हणलं की मग कोण नको म्हणलं तुम्हाला?
पण नाही ना, आधी घर, घरासाठी भांडणं, मोबाईल चालवून असताना त्याला भांडणं केली.
तुमचं चुकलं, तुमचं चुकलं. तुम्ही काय म्हणलात, तीसच हजार आले तर आणि ह्यात मला सगळी झाडं आणून लावायचे. तर मी म्हणलं तीस तीस हजार आणि मी दहा बारा हजार देते, दरवाजा बसवून होईल.
असं आमचं ठरलं. मग तुम्ही सत्तर हजार म्हणलात का? नाही म्हणलात, तीसच हजार म्हणलं.
मी विषय
तुम्ही खोटं बोललात म्हणून.
विषय तो नाही ग, झाडे ही झाडं झाडं झाडाला तेवढा खर्च आहे म्हणून मी म्हणलो.
नाही नाही नाही. बरं असू द्या. राज कालच्या धरण माझ्या भरले बोलत नव्हतं, तर जाऊ द्या मोर द्या, जाती गुजबायला.
हा हा
जेव्हा नीट बोलते आणि तेव्हाच येते आता, तर येतच नाही. काय जा
काय बघ पाहिलं.
तर काम करून घ्या सगळं.
हा घेतो की करून.
दरवाजा बसवून, काच बसवून, सगळी काय म्हणतात धाप टाकून, झाडं बिडं खड्डं करून, माती टाकून, झाडं लावून टकाटक तोवर येतोच आम्ही, है ना ग.
हा सगळं घेतो सगळं. हो हे आहे तुमचं स्वागत आहे.
<laughs> पोरी बसल्या ते तिकडं. तर काय नाही, चेष्टा केली, काय होईल तसं होईल आपलं, जसं हाय असं चालू द्यायचं है ना. तर असू द्या, नाही ह्यांना लय त्रास दे त्यांच्या मनाने, त्यांना काय करायचंय ते त्यांच्या मनाने त्यांना काय करायचंय ते.
नाही झाडं लावायचीच नाही तर, झाडं लावायचीच नाही तर माझं ठरलंय.
हा तुम्हाला लावायचीच नव्हती, आम्हाला माहिती तुम्हाला लावायचीच नव्हती.
झाडं लावायचीच नाही तर.
जाऊ द्या जाऊ द्या, असू द्या. चला ठेवतो आता, सगळं आवरून झालंय. बाईचं आवरते म्हणून थांबलोय. बाईचं आवरलं की निघायचे,
कपडे काय?
काढायची ठेव कपाटा नेऊन. हो का दरवाजाची तयारी. आता कुठं जायचं म्हणलं तर हो का हे असं पत्रा वगैरे लावून जावं लागतंय, कारण सगळं इकडं पण किचनला ह्याला पण आपला दरवाजा नाही काय नाही. कोथिंबीर वगैरे चालवली आहे आकाला, आईला आणि ह्यांना. असली आपली हिरवीगार कोथिंबीर आहे. त्यांच्यात आता स्वयंपाकाला ह्याला लागेल ना काय कार्यक्रम म्हणल्यानंतर चालवलेत पेंड्या. तर काय म्हणते अनुष्का मग? बाय सगळ्यांना, चाललो मामाच्या गावाला, बाय.